दैनिक एकमत अग्रलेख, बुद्धिबळाची नवी राणी दिव्या. नागपूरच्या दिव्या देशमुखने सोमवारी वयाच्या एकोणिसाव्या वर्षी बुद्धिबळातील नवी राणी बनण्याचा मान मिळविला. जॉर्जिया येथे झालेल्या महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत दिव्याने भारताच्याच कोनेरू हम्पीवर अंतिम फेरीत टायब्रेकरमध्ये मात केली. याबरोबरच दिव्याने सर्वात युवा विश्वविजेती ठरण्याची किमया साधली. दिव्याच्या या कामगिरीवर चोहीकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. दोन हजार एकवीसपासून महिलांच्या बुद्धिबळ विश्वचषकाला प्रारंभ झाला. यापूर्वी फक्त पुरुषांसाठीच विश्वचषक खेळविण्यात यायचा. यापूर्वी दोन हजार एकवीस व दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या महिलांच्या विश्वचषकात भारताची एकही बुद्धिबळपटू उपांत्य फेरीपर्यंत पोहोचली नव्हती. दिव्या प्रथमच विश्वचषकात सहभागी झाली होती. ग्रँडमास्टर हा नॉर्म मिळवण्यासाठी दिव्याला या स्पर्धेत छाप पाडणे गरजेचे होते. फिडे म्हणजेच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघातर्फे आयोजित जागतिक पातळीवरील स्पर्धांमध्ये अपेक्षित गुण कमवण्यासह मानांकित खेळाडूंना पराभूत केले तरच ग्रँडमास्टर हा नॉर्म मिळतो. दिव्याने या स्पर्धेत तिच्यापेक्षा जागतिक क्रमवारीत वरच्या स्थानी असलेल्या खेळाडूंना नमवण्याचा पराक्रम केला. त्यामुळेच ती ग्रँडमास्टर किताब मिळवणारी भारताची चौथी महिला ठरली. यापूर्वी हम्पी, द्रोणावली, हरिका व आर वैशाली यांनी अशी कामगिरी केली आहे. मुख्य म्हणजे हम्पीने दोन हजार दोनमध्ये ग्रँडमास्टर हा नॉर्म मिळविला. तेव्हा दिव्याचा जन्मही झाला नव्हता. दोन हजार पाचमध्ये जन्मलेल्या दिव्याने कनिष्ठ गटात जागतिक स्पर्धा जिंकली. तेव्हापासून तिने मागे वळून पाहिले नाही. नागपूरमध्ये जन्मलेल्या दिव्याचे आईवडील हे दोघेही डॉक्टर आहेत. आई नम्रता ही दिव्यासोबत प्रामुख्याने सर्व स्पर्धांसाठी जाते. विश्वचषक विजयानंतर दिव्याने सर्वप्रथम धावत येऊन आईला घट्ट मिठी मारली. हा क्षण खूपच भावनिक होता. शालेय वयापासूनच दिव्याला बुद्धिबळाची आवड निर्माण झाली. वयाच्या पाचव्या वर्षापासून तिने बुद्धिबळ खेळण्यास प्रारंभ केला. तिने जिल्हास्तरीय स्पर्धेत उत्तम यश मिळवले. नंतर कनिष्ठ वयोगटातील स्पर्धांमध्येही तिने छाप पाडली. दोन हजार एकवीसमध्ये तिने महिला ग्रँडमास्टर हा नॉर्म मिळविला. दोन हजार बावीसच्या चेस ऑलिम्पियाडमध्ये तिने कांस्यपदक मिळविले. त्याच वर्षी तिने राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा जिंकण्याचा पराक्रम केला. दोन हजार वीसमध्ये ऑनलाईन ऑलिम्पियाड स्पर्धेत भारताने जेतेपद मिळविले. त्यावेळी दिव्या त्या स्पर्धेचा भाग होती. दोन हजार तेवीसमध्ये दिव्याने आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टरचा नॉर्म मिळवला. दोन हजार चोवीसमध्ये भारताने ऑलिम्पियाडमध्ये दुहेरी सुवर्ण जिंकले. त्यावेळी महिला संघाच्या विजयात दिव्याचे मोलाचे योगदान होते.
त्याच वर्षी तिने वीस वर्षाखालील जागतिक स्पर्धा जिंकण्याचा विक्रम केला. त्यामुळे जगभरात दिव्याचे नाव झाले. एकशे सात खेळाडूसह यंदाच्या विश्वचषक स्पर्धेला सुरुवात झाली. दिव्याला या स्पर्धेसाठी पंधरावे मानांकन होते, तर अंतिम फेरीतील भारतीय स्पर्धक हम्पीला चौथे मानांकन होते. दिव्याने पहिल्या दोन फेऱ्यामध्ये सहज विजय विजय मिळवले. चौथ्या फेरीत तिच्यासमोर चीनच्या दुसऱ्या मानांकित झू झायनरचे आव्हान होते. दिव्याने तिला नमवून साऱ्यांनाच धक्का दिला. उपांत्य फेरीत दिव्याने आपल्याच देशाच्या हरिकावर सहज मात केली. उपांत्य फेरीत दिव्यासमोर चीनच्या तिसऱ्या मानांकित टॅन झोंगाईचे कडवे आव्हान होते, कारण टॅनने जागतिक विजेतेपद मिळवले असून कॅन्डिडेट्स ही स्पर्धा जिंकली आहे. दिव्याने तिलाही धूळ चारली. दुसरीकडे हम्पीने सुद्धा उपांत्य फेरीत चीनच्या अग्रमानांकित ले टेंगलेईला पराभूत केले. त्यामुळे प्रथमच भारताचे दोन बुद्धिबळपटू अंतिम फेरीत दाखल झाले. अंतिम फेरीत हम्पीचे पारडे जड होते, कारण तिच्याकडे इतक्या वर्षाचा अनुभव होता. शिवाय ती कॅन्डिडेट्स स्पर्धाही खेळली होती. परंतु दिव्याने आपल्या देहबोलीने हम्पीला दबावात आणले. दिव्या झटपट चाली रचत होती, तर हम्पी विचारपूर्वक खेळत होती. पहिला डाव बरोबरीत सुटल्यावर हम्पीला संधी होती, परंतु दिव्याने उत्तम बचाव केला. टायब्रेकरमध्ये दिव्याने संयम बाळगून हम्पीला चुका करण्यास भाग पाडले. मुख्य म्हणजे दिव्याकडे प्रत्येक चालीसाठी पुरेसा वेळ होता. कदाचित त्याचे हम्पीवर दडपण आले असावे. अखेर टायब्रेकरमध्ये हम्पी मागे पडली. तिने पुढील डावाचा विचार केला तर दिव्याने मात्र सुरू असलेल्या डावावर लक्ष केंद्रित केले. जणू काही तिला अर्जुनाप्रमाणे फक्त पक्षाचा डोळा दिसत होता. त्यामुळे पुढील डावात काय होईल याचा विचार न करता दिव्याने जे डोळ्यासमोर सुरू आहे त्यावर लक्ष देत सामना जिंकण्यासाठी सर्वस्व पणाला लावले. याचेच फलित म्हणजे हम्पीने हार मानली आणि दिव्याने बाजी मारली. हम्पी मानसिकदृष्ट्या कणखर असली तरी दिव्याचा आत्मविश्वास व सकारात्मक देहबोलीसमोर ती डगमगताना दिसली. महिला विश्वचषकासह दिव्याने भारताची अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर होण्याचा मान पटकावला आहे. अंतिम फेरीतील दोन्ही क्लासिकल डाव बरोबरीत सुटल्यानंतर दिव्याने टायब्रेकरद्वारे विश्व विजेतेपदाचा निकाल आपल्या बाजूने झुकविला. दिव्याच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिचे अभिनंदन केले आहे. तिच्या कामगिरीमुळे अनेक तरुणांना प्रेरणा मिळेल. कोनेरू हम्पीने सुद्धा संपूर्ण स्पर्धेत प्रतिस्पर्ध्यांना कडवी झुंज दिली. दोन्ही खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, असे पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटले आहे. कमी वयात ग्रँडमास्टर किताब आणि जागतिक अजिंक्यपद मिळवणे ही अभिमानाची गोष्ट आहे. दिव्या ही नागपूरची शान आणि देशाचा अभिमान आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्या देशमुखचे कौतुक केले आहे. या विश्वविजयाबद्दल दिव्याला पन्नास हजार अमेरिकन डॉलर, सुमारे त्रेचाळीस लाख रुपयाचे बक्षीस मिळाले आहे. या स्पर्धेत दिव्यासह भारताच्या नऊ महिलाला बुद्धिबळपटूंचा तसेच जगभरातील सेहेचाळीस वेगवेगळ्या बुद्धिबळ महासंघातील एकूण एकशे सात सर्वोत्तम महिला बुद्धिबळपटूंचा सहभाग होता. विशेष म्हणजे जागतिक पातळीवरील टॉप वीसपैकी सतरा बुद्धिबळपटू या स्पर्धेत होते. त्यामुळे अवघ्या एकोणीस वर्षाच्या दिव्याचे हे यश आणखीनच उजळून निघाले आहे. बुद्धिबळातील मानाचा ग्रँडमास्टर किताब मिळवण्यासाठी दोन हजार पाचशे मानांकन रेटिंग आणि ग्रँडमास्टरचे तीन नॉर्म आवश्यक असतात. मात्र विश्वविजेतेपदामुळे तिला हा किताब थेट मिळाला. तिचे हे यश तिच्या दुर्दम्य जिद्दीचे आणि दृढतेचे प्रतीक आहे. बुद्धिबळ जगतात भारताचा तिरंगा डौलाने फडकविणाऱ्या मराठमोळ्या दिव्या देशमुखचे मनपूर्वक अभिनंदन. वाचक स्वर रावसाहेब गोरे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.